उत्तर प्रदेशातल्या प्रयागराजमध्ये बुधवारी रात्री चेंगराचेंगरी झाली. दोन ठिकाणी चेंगराचेंगरी झाल्याचं बोललं जातंय. प्रयागराजमध्ये एकशे चौवेचाळीस वर्षांनी येणारा महाकुंभ सुरू आहे. बुधवारी मौनी अमावस्या होती आणि अमावस्येला स्नान करण्याचं महत्त्व जास्त असल्याने कित्येक कोटी लोक देशभरातून प्रयागराजला पोहोचले. गर्दीचा आकडा वाढतच होता आणि जागा कमी पडत होती. गर्दी ओव्हरलोड झाल्याने प्रयागराजच्या घाटांवर चेंगराचेंगरी होऊन बरेचसे लोक मृत्युमुखी पडले. मृतांचा खरा आकडा अजूनही गुलदस्त्यातच आहे. नेमके किती लोक यात मृत्यू पावले यावर खरा आकडा अजूनही सरकार बाहेर आणत नाहीये, असा आरोप विरोधकांनी केला. गंगा, यमुना आणि सरस्वती अशा तीन नद्यांचा त्रिवेणी संगम प्रयागराजमध्ये होतो. त्यामुळे इथल्या कुंभमेळ्याला विशेष महत्त्व प्राप्त असतं. त्यात यंदा एकशे चौवेचाळीस वर्षांनी महाकुंभ आलाय. तो परत दोन हजार एकशे अडुसष्ट या वर्षी येणार असल्याने अभी नहीं तो कभी नहीं या विचाराने देशभरातून भक्तांचे जथ्थेच्या जथ्थे प्रयागराजकडे जात आहे. सरकारनेही यासाठी साडेसात हजार कोटींची तरतूद या मेगा इव्हेंटसाठी केली होती. पण शेवटी जे व्हायचं ते झालंच. प्रयागराजच्या कुंभमेळ्याला एवढे विशेष महत्त्व का आहे? कुंभमेळ्यात झालेली चेंगराचेंगरी रोखता आली असती का? चेंगराचेंगरी होण्यामागे उत्तर प्रदेश सरकारचं नियोजन कमी पडले का? आणि शेवटी पाहणार आहोत दोन हजार तीनच्या नाशिक कुंभमेळ्यात झालेल्या चेंगराचेंगरीचे काही कारण. नमस्कार, मी पियुष आणि तुम्ही पाहत आहे BolGhevda. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उत्तर प्रदेश सरकारने एकशे चौवेचाळीस वर्षांनंतर दोन हजार पंचवीस मध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याचं भव्य असं नियोजन केलं होतं. हजारो कोटी आणि दोन ते तीन वर्षांपासून हे नियोजन केंद्र सरकारच्या साहाय्याने सुरू होतं. कुंभमेळ्यातली पहिली पर्वणी अगदी सुरळीत पार पडली. एक ते दीड कोटी लोकांचा आकडा सरकारने प्रसिद्ध केला होता. बुधवारी एकोणतीस जानेवारीला दुसऱ्या पर्वणीच्या दिवशी रात्री एक ते दोनच्या दरम्यान घाटाजवळ राहायला व्यवस्था नसल्याने भाविक जमिनीवरच खाली झोपले होते. शाही स्नानासाठी गर्दी वाढत होती. लाखो भाविक अचानक जमा झाल्याने पोलिसांनाही गर्दीचं नियोजन करणे अवघड जात होतं. त्यातच घाटाकडे जाणाऱ्या रस्त्यांवर पोलीस बॅरिगेटिंग जमावाने तोडली आणि घाटाकडे पळायला सुरुवात झाली. खाली झोपलेले असंख्य भाविक या गर्दीत चिरडले गेले आणि ऑफिशियल तीस भक्तांचा यात मृत्यू झाल्याचं सरकारने सांगितलं. प्रत्यक्षदर्शींच्या नुसार तीस हा आकडा कमी सांगण्यात येतोय. खरा आकडा हा खूप जास्त आहे, पण सरकार स्वतःची चूक लपवण्यासाठी हा आकडा पुढे करतंय असं मत प्रत्यक्षदर्शींचं आहे. चेंगराचेंगरीतल्या बऱ्याचशा दर्दनाक कहाण्या हळूहळू समोर येत आहेत. कोणाचं कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त झालंय तर काही कुटुंबातले सदस्य अजूनही बेपत्ता आहेत.
सर्वसामान्य जनतेला आता इथे प्रश्न पडला आहे, सरकार जर कोटीच्या कोटी येणाऱ्या भाविकांची संख्या मोजू शकते, तेही काही तासांमध्ये, तर मग मृत पावलेल्या भाविकांचा आकडा अजूनही सरकारला का स्पष्ट होत नाहीये? सरकार सरकारचं काम करतंय, भाविकांनी भाविकांचे काम करायचं. प्रश्न विचारायचाच तर कोणाला? तुम्हाला जर खरंच शाही स्नान करायचं असेल तर मग तुम्ही व्ही आय पी असायलाच हवं. व्ही आय पींना विशेष एंट्री आहे. स्नान करण्यासाठीचा घाटही एकदम प्रायव्हेट. ना तिथे गर्दी ना तिथे चेंगराचेंगरी. रिलॅक्स स्नान करा, फोटो काढा आणि सोशल मीडियावर पोस्ट करा. पुढील येणाऱ्या दोन ते तीन पर्वणी काळात सरकार गर्दीचे नीट नियोजन करेल आणि आता घडलेला प्रकार पुन्हा घडणार नाही हीच आशा. आता बघूया हिंदू धर्मात कुंभमेळ्याचं एवढं महत्व का आहे? भारतात कुठे आणि कधी कुंभमेळे होतात ते. प्रत्येक तीन वर्षानंतर एकदा हे कुंभमेळे पवित्र नद्यांच्या तीर्थांवर होतात. बारा वर्षात उत्तर प्रदेशातले प्रयागराज, मध्य प्रदेशातले उज्जैन, महाराष्ट्राचे नाशिक आणि उत्तराखंडमधले हरिद्वार या चार ठिकाणी पूर्ण कुंभमेळे भरत असतात. तर द दर सहा वर्षांनी हरिद्वार आणि प्रयागराज येथे अर्ध कुंभमेळा भरतो आणि प्रत्येक बारा कुंभमेळ्यानंतर एकशे चौवेचाळीस वर्षांनी एक महाकुंभमेळा भरतो. कुंभमेळा हा एकमेव धार्मिक उत्सव आहे जिथे कोणीच कोणाला आमंत्रण देत नाही. लाखो भाविक स्वतःहूनच कुंभमेळ्याला हजर राहतात. अशाच वैशिष्ट्यांमुळे युनेस्कोनेही कुंभमेळ्याला जागतिक सांस्कृतिक वारसा म्हणून घोषित केला आहे. भारत स्वातंत्र्य होण्यापूर्वीही ब्रिटिश कुंभमेळ्याचे नियोजन करायचे. स्वातंत्र्यानंतर प्रयागराजलाच एकोणीसशे चोपन्न या वर्षी पहिल्यांदा कुंभमेळ्याचे आयोजन करण्यात आलं होतं. तेव्हा भारताचे प्रथम पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी त्या कुंभमेळ्याचं आयोजन केलं होतं. तेव्हाही एका हत्तीवरचे नियंत्रण सुटल्याने अपघात होऊन पाचशे जणांचा आपला जीव गमवावा लागला होता. प्रयागराज प्रमाणेच दोन हजार तीनच्या नाशिक कुंभमेळ्यातही चेंगराचेंगरीमुळे बऱ्याच लोकांना जीव गमवावा लागला होता. नाशिकच्या पंचवटीतील सरदार चौकात दोन हजार तीन ला झालेल्या चेंगराचेंगरीत एकोणतीस भाविकांना प्राण गमवावे लागले होते. पर्वणीच्या दरम्यान जुन्या शाही मार्गावर एका साधूने चांदीची नाणी उधळल्याची बातमी पसरली आणि ती नाणी उचलण्यासाठी एकच गर्दी उसळली. त्यात चेंगराचेंगरी झाली होती. पण दोन हजार पंधराला झालेल्या कुंभमेळ्यात आधीची चूक सुधारून तो कुंभमेळा प्रशासनाने सुखरूप पार पाडला. दोन हजार तीनच्या चेंगराचेंगरीच्या चौकशीसाठी रमणी आयोग स्थापन केला होता. त्या आयोगाने शाही मार्ग तीस मीटर रुंद करण्याची शिफारस केली होती. दोन हजार सत्तावीस या वर्षी नाशिकमध्ये पुन्हा एकदा सिंहस्थ कुंभमेळा भरणार आहे. यासाठीही प्रशासनाने तयारी सुरू केली आहे. हा कुंभमेळा सुखरूप पार पडेल हीच अपेक्षा. तुम्हीही शाही स्नान करण्यासाठी कुंभमेळ्यात गेला आहात का आणि तिथली सुविधा कशी होती? तुमचा अनुभव कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा.